केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
छत्रपती शिवाजी महाराजांना गेली २९ वर्ष नित्यनेमाने नौबत वाजवून मानवंदना देण्याचे कार्य एक मुस्लीम मावळा अखंडपणे करीत आहे. गेटवे ऑफ इंडिया येथे दररोज सूर्यास्तावेळी महाराजांना मानवंदना देणाऱ्या त्या मावळ्याचे नाव आहे मेहबूब इमामहुसैन मदुनावर. छत्रपती शिवाजी महाराजांनी जाती-धर्मापलीकडे जाऊन समाजातील प्रत्येक घटकाला सोबत घेऊन स्वराज्याची स्थापना केली. ३५० वर्ष उलटल्यानंतरही मेहबूब यांच्या रूपाने त्यांची प्रचिती येते. मेहबूब यांचे आई-वडील मूळचे कर्नाटकातील सौंदतीचे. त्यांचे वडील कामानिमित्त १९५० मध्ये मुंबईत आले. मेहबूब यांचा जन्म मुंबईतील कुलाबा येथे झाला. ते ५७ वर्षांचे आहेत. ते म्हणाले, समजायला लागल्यापासून शिवजयंती साजरी करतोय. गेटवे येथे १९८२ पासून ही नौबत वाजवली जाते. बाबूराव दीपक जाधव १९९५पर्यंत नौबत वाजवत होते. पुढे ते विठ्ठलवाडीला राहायला गेले. त्यामुळे हे काम माझ्याकडे आले. कळायला लागले तेव्हापासून शिवजयंतीच्या कार्यक्रमात मी पुढे आहे. त्यातून शिवमुद्रा प्रतिष्ठानने ही जबाबदारी माझ्यावर सोपवली. महाराजांची नौबत वाजवायला मिळणे हे माझे सौभाग्य आहे. यांच्याप्रती असलेली निष्ठा, प्रेम, भक्ती आणि श्रद्धेतूनच मला हे काम करण्याची प्रेरणा मिळाली, असे मेहबूब यांनी सांगितले. मेहबूब दररोज सूर्यास्तावेळी गेटवे ऑफ इंडिया येथे येऊन न चुकता नौबत वाजवून महाराजांना मानवंदना देतात. त्यानंतर नौबत का वाजविली जाते याची माहिती पर्यटकांना देतात. चक्रीवादळाने नौबतीचे नुकसान झाले होते, तेव्हा स्वतः खिशातून ३५,००० रुपये खर्च करून दुरुस्ती केली. जोपर्यंत माझे हातपाय काम करत आहेत तोपर्यंत मी ही नौबत वाजवून महाराजांना मानवंदना देत राहील. मेहबूब कुलाबा नेव्हीनगर येथील गीतानगरमध्ये १० बाय १०च्या खोलीत कुटुंबासह राहतात. उपजीविकेसाठी थंड पेय, कुल्फी किंवा अन्य वस्तूंची विक्री करतात. पालिकेकडून दुकानदारांना अन्यत्र स्थलांतरित केले जाणार आहे. त्या ठिकाणी एक जागा द्यावी अशी मागणी त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. आमचे प्रतिनिधी मोहम्मद इलियास बागवानसह शर्मिला शेळके, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.